Hello friends, welcome back to my channel. सगळ्यात आधी तर इथं तुम्ही माझे केस बघू शकता आणि तुम्हाला देखील असेच लांबसडक आणि सुंदर केस आवडतात ना? आणि तुम्हालाही असे सुंदर केस हवे आहेत का? जर हवे असतील तर हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. आज मी तुम्हाला अशी एक होम रेमेडी सांगणार आहे जी तुम्ही फक्त एक आठवडा वापरली तरी देखील तुमचे केस खूप जास्त सुंदर, शायनी आणि सिल्की होतील. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मी सांगितलेली रेमेडी देखील नक्कीच ट्राय करून बघा. मी तुम्हाला गॅरंटी देते की तुमचे देखील केस नक्कीच बदलतील. पण व्हिडिओ सुरू करण्याअगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. बघा, रेमेडी तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे तांदूळ. हो, तेच पांढरे तांदूळ जे तुम्ही घरी जेवणामध्ये वापरता. तांदळाच्या पाण्यामध्ये इनॉसिटॉल नावाचा एक घटक असतो जो केसांच्या मुळांना मजबूत करतो, त्यामुळे केस झपाट्याने वाढतात. आणि त्याचप्रमाणे तांदळामध्ये सिलिका नावाचा आणखी एक घटक असतो जो केसांना चमकदार, मऊ आणि स्मूथ बनवतो. बघा, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला जे तांदूळ आहेत ते स्वच्छ असे हलक्या हाताने धुवून घ्यायचे. जास्त रब करून अजिबात धुवू नका, नाहीतर केसांसाठी आवश्यक असणारी पोषक तत्व निघून जातील. बघा, धुतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि आपले तांदूळ आता रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. भिजत ठेवल्याच्या नंतर बघा, सकाळी तुम्हाला आपले जे तांदूळ आहेत ते एकदम व्यवस्थित असं भिजलेले दिसेल आणि जे पाणी आहे ते दुधाळ रंगाचं झालेलं दिसेल. बघा, म्हणजेच काय समजायचं की पाण्यामध्ये सगळे काही न्यूट्रिएंट उतरलेले आहेत आणि आपलं फर्मंटेड राईस वॉटर इथं केसांसाठी तयार झाले. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये वापरणार आहोत लिंबू. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी, अँटीबॅक्टेरियल आणि सोबतच अँटीफंगल गुणधर्म असतात, जे आपल्या केसांमधील कोंडा कमी करण्यासाठी खूप जास्त हेल्प करत असतात. सोबतच इचिंगची वगैरे समस्या असेल तर ती देखील कमी करतात आणि आपल्या केसांची वाढ झपाट्याने करत असतात. इथं आपल्याला काय करायचंय, साधारणतः अर्धा लिंबू घ्यायचे आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. आता काय करायचं बघा, एका पॅनमध्ये आपण जे फर्मंटेड राईस वॉटर होतं ते वॉटर घालून घ्यायचं आणि त्यानंतर जे काही भिजवलेले तांदूळ होते ते देखील आपल्याला या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. आता तांदूळ घालून झाल्याच्या नंतर आपण जे अर्ध लिंबू कट करून घेतलं होतं ते लिंबू आपल्याला या पाण्यामध्ये ॲड करायचे. बघा, लिंबू वगैरे ॲड केल्याच्या नंतर आपलं इथं मिश्रण आता रेडी झालेलं आहे. रेडी झाल्याच्या नंतर बघा पुढची स्टेप काय आहे, तर हे मिश्रण आपल्याला साधारणतः 10 मिनिटं एकदम लो फ्लेमवरती उकळून घ्यायचं. उकळत असताना मध्ये मध्ये चमच्याने त्याला हलवत राहा, कारण जेव्हा मिश्रण उकळतं तेव्हा ते आपल्याला थोडंसं घट्टसर झालेलं दिसून येईल, म्हणजेच त्यामध्ये सगळी पोषक तत्व पाण्यामध्ये मिसळलेली आहेत. बघा, आता हे तर झालं, त्यानंतर बघूयात पुढची स्टेप काय आहे.
हे पाणी व्यवस्थित असं उकळून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि उकळून झालेलं पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर व्यवस्थित असं एखाद्या गाळणीच्या साहाय्याने किंवा एखाद्या कॉटनच्या कापडाच्या साहाय्याने हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता गाळून झाल्याच्या नंतर इथं घट्टसर असं सीरम बनवून आपलं रेडी झालेलं आहे आणि हे जे सीरम आहे ते तुमच्या केसांसाठी अगदी रामबाण उपाय म्हणून वापरलं जाऊ शकतं. बघा, आता आपली शेवटची स्टेप राहिलेली आहे ती म्हणजे या पाण्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल ॲड करायची आहे. व्हिटॅमिन ई हे आपल्या केसांसाठी एक वरदान मानलं जातं. यामुळे आपल्या केसांना पोषण मिळतं आणि सोबतच केस स्मूथ आणि शायनी होतात. बघा, इथं मी साधारण 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल याच्यामध्ये ॲड केलेत आणि त्यानंतर आपलं जे सीरम आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्या आणि तुमचं सीरम आता केसांवरती लावण्यासाठी इथं रेडी झाले. बघा, सीरम बनवलं, आता आपण याची वापरण्याची पद्धत काय आहे ते बघूयात. तुम्हाला काय करायचंय, एखाद्या कॉटनच्या बॉलने किंवा मग ड्रॉपरच्या साह्याने हे जे सीरम आहे ते केसांच्या मुळांशी लावून घ्यायचंय. लावत असताना लक्षात ठेवा, केसांचे छोटे छोटे पार्टिशन करायचे आणि त्यामध्ये अगदी स्कॅल्पवरती हे सीरम व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर केसांच्या लेंथवरती अप्लाय करा. बघा, आठवड्यातून 2 वेळा हा उपाय नक्की ट्राय करा आणि केस धुवत असताना माइल्ड शॅम्पूचा वापर करा. बघा, ही जर तुम्ही वापरलं ना तर तुम्हाला तुमच्या केसांमध्ये सिल्कीनेस सोबतच केसांची रिग्रोथ आणि बेबी हेअर्स देखील यायला लागलेले दिसून येतील आणि त्याच्यासोबतच तुमचे केस मजबूत होतील आणि केसांमधील कोंडा देखील कमी होईल. मैत्रिणींनो, जर हा टोनर तुम्ही वापरलात तर फक्त एका महिन्यातच तुमच्या केसांमध्ये अप्रतिम असे बदल तुम्हाला दिसून येतील. म्हणूनच ही रेमेडी नक्की ट्राय करून बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा. चला तर मग अशाच एका नवीन रेमेडीसोबत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.